आजच्या या शुभ सकाळी मी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच Akshay Chavan vlog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते मित्रांनो. नेहमीप्रमाणे दरवेळी जसं स्वागत करतो त्याप्रमाणे ह्यावेळी पण, आणि कायम तुमचं स्वागत आहे, मी करायला काय गरज नाही, कधीही तुमचं स्वागत आहे मित्रांनो. आज एक खूप छान असं हे आहे, म्हणजे खुश आहे मी. रोवण्याचा जाती चुडी जी असते ती मिळाली आहे. रोवणं नाही आहेत आता, चुडी. रोवण्याचा आता सीझन जवळजवळ संपत आला आहे. आता चुडी किंवा चितळं वगैरे असं कुटळिया अजून हे रुजाचं बाकी आहे, म्हाळवसं हे रूप रुजाचं बाकी आहे आणि त्यांचा सीझन चालू आहे. तर ते मला चुडी आणि चितळं दोन्ही एकदम मिळाले आणि एकाच ठिकाणी बाजूबाजूला, आणि ते पण खुश अशासाठी की एकदम घराच्या शेजारी, म्हणजे आमच्या घरासमोर जो रोड आहे त्या रोडवरतीच मिळाले आहेत. मी तुम्हाला दाखवतो. सकाळी सकाळी उठलो आणि ब्रश करत करत आलो बाहेर. म्हणजे मला अंदाज होता की तिथे कधी रुजली नव्हती पहिल्यांदा, मला अंदाज होता की या ठिकाणी रुजू शकतात, म्हणून मी आपलं, पण आज सकाळी रुजतील असं मला काय वाटलं माहीत नव्हतं. आणि मी आपलं आरोहीला म्हणालो की जी कुटळ्या रुजली होती ना ती तिने पाहिली नव्हती. कुठे रुजून गेली होती आमच्या इथे, पण ती आम्हाला काय काढता नाही आली आणि पाहिली नव्हती आणि मिस झाली आम्हाला, आम्हाला ती मिळाली नाही. काही लोकांनी काढली पण आम्हाला मिळाली नाही. मग म्हटलं तुला दाखवतो कुठे रुजली होती. तर मी पुढे आलो. पुढे आल्यानंतर या ठिकाणी रुजल्या, तुम्हाला दाखवतो. आता हे पाठी आपलं घर आहे आणि हा रोड आहे, हा रोड आहे वरती जातो रानामध्ये, इकडे खाली जातो आपलं घर. आणि ह्या इथे जो आमचा स्ट्रीट लाईटचा पोल आहे ना, त्या पोलच्या खाली बघायचं रुजले. आणि चित्र या ठिकाणी रुजले ते बघा, तिथे व्हाईट कलरची दिसत तुम्हाला, मी दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन. तर इतकं घराच्या जवळ रुजली होती. आणि तुम्हाला दाखवतो मी कुटळ्या कुठे रुजली होती, म्हणजे ती थोडी काळपट असतात आणि ती रोणासारखी अशी रुजतात. हे चुडी म्हणजे एकत्र चुडी रुजते, तुम्हाला दाखवतो मी ती पण. आणि कुटळे आहेत ती एकाच ठिकाणी रुजत नाहीत. आता जो हा बांध आहे पूर्ण, म्हणजे बांध म्हणजे आमची ही झाडं आहेत सर्व, मी फुलझाडं लावली आहेत, तर ती जो बांध आहे पूर्ण, तर ह्या जागेवरती पूर्ण ठिकाणी अशी लांबपर्यंत रुजली होती, अशी खाली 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 खूप लांबपर्यंत तिकडपर्यंत. तर इकडची कोणाला मिळाली नाही, ती कुजली होती. जेव्हा मी झाडं इथे लावायला आलो ना काही, तेव्हा तिथे कुजलेली दिसली, म्हणजे चांगली होती बऱ्यापैकी, पण आम्ही नाही काढली. पण तिकडची जी खालची होती ना, ती काही लोक इथे भात लावत होते त्यांनी काढली. तर ही मिस झाली आम्हाला, तुम्हाला दाखवता पण आली. पण मी तुम्हाला नक्कीच कुत्र्याचा फोटो दाखवतो कशी असतात ती गुगलवरून, आता नाही येत, पण जेव्हा कधी पुढच्या वेळेला किंवा आणखी दुसऱ्या ठिकाणी कुठे दिसतील मला, तर नक्कीच तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेन. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो पहिली चुड्या आणि काढूया. मी कशा काढतो ते तुम्हाला दाखवतो. त्याचबरोबर चितळं पण आहेत, ती पण आहेत, ती आई काढणार आहे, ती मी काढत नाही आहे, मी पण काढतो पण आईला बोलतो तूच काढ. ती बारीक असतात खूप आणि ती अशी निवडून काढायला लागतात, तर ती पण काढायची आहेत, तर ती पण तुम्हाला दाखवतो. चला आता एक नवीन आहे कोकणात मिळणारी एक दुर्लभ वनस्पती आणि ती दोन दिवसासाठी असते किंवा एक दिवसासाठी असते, तर ती लगेच खराब होते. तर तीच आता आपण बघूया आणि काढूया आणि त्याचा मस्त असं झणझणीत कालवण करूया आणि ते पण तुम्हाला मी दाखवतो. ओके चला. तर मंडळी मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे घर आणि घरासमोरचा हा रस्ता आहे आणि रस्त्यासमोर जो आमचा स्ट्रीट लाईटचा पोल आहे त्या पोलच्या अगदी जो मुदा आहे त्या बुंद्याजवळच अगदी रुजल्यात बघा इकडे. तिथे भोंबाडे येतात आणि ती दरवर्षी असतात. आम्ही पुजतो वगैरे नागपंचमीला वगैरे ती वारूळ म्हणून, तर तिथे येतात. पण कधी याच्या आधी आली नव्हती, तर या वेळेला येतील असं मला वाटलं होतं अंदाज. तिकडे होती ती पहिली मोठी आलेली आहे, ही दोन आहेत तेव्हा छोटे आहेत, म्हणजे ह्या पण मोठे आहेत पण त्या उगवल्या नाहीत, अजून उगवायला बाकी आहेत, त्याच्यामुळे त्या खूप मोठ्या होणार आहेत. पाठीमागे पण आहेत बघा इकडे. मित्रांनो या चुड्या आहेत आणि तुम्हाला चित्र दाखवतो. पहिले आपण चित्र काढूया, नंतर मग चुड्या काढूया. हे समोर आपलं घर आहे आणि घराच्या अगदी बरोबर समोर जो रस्ता आहे, चुड्या जिथे आहेत तर त्याच बांधाला साईडला चित्र आहे, ती पण बोंबाळावरती येतात. त्याचं पण एक प्रकारचं बी असतं व्हाईट कलरचं, दाखवता आलं तर तुम्हाला मी नक्कीच दाखवतो ते व्हाईट कलरचं बी खूप असतात बारीक बारीक बारीक. ते आई बघा काढते, आईला सांगितलं काढायला, मी पण काढतो मला पण ते बारीक बारीक कंटाळा येतो खूप काढायला, निवडून निवडून काढायचं असतं. बघा इथे आई काढते, त्यात काटे असतात, गवत वगैरे असतं, त्याच्यामुळे जरा निवडून निवडून काढायला लागतं. तसं पण घरी गे गेल्यानंतर ते निवडावंच लागतं, पण काढताना पण निवडून काढावं लागतं. तर आई ते निवडून निवडून काढते बघा कसं, तिला खूप माझ्यापेक्षा अनुभव जास्त आहे. मित्रांनो हे जे आहे त्याच्या मुदामध्ये बघा एकदम बुंद्याजवळ त्याच्या खाली असं पांढऱ्या कलरचं आहे, त्याचं बी आहे आणि ते बीमधून ते बाहेर येतं. सगळ्यात चविष्ट मशरूम म्हणजे हे आहे चितळं. त्यानंतर बाकीचे आहेत रोवणं वगैरे खूप आहेत, चुड्या, त्यानंतर कुटळ्या, माळवसं असे खूप आहेत, पण सगळ्यात चवदार लागतं ते म्हणजे हे चितळं. खूप खूप म्हणजे खूप चवदार. चितळाचं जे कालवण असतं ना त्या कालवाची चव आहे ना ती दुसऱ्या कोणत्याच पदार्थाला येत नाही. एवढं अप्रतिम याचं कालवण आणि एवढं अप्रतिम ते लागतं ना की खूपच चवदार असतं ते. तुम्ही खाल्लं असेल तर तुम्हाला नक्कीच त्याची चव माहीत असेल मित्रांनो. तुम्ही गावाकडचे असाल तर तुम्हाला नक्कीच हे माहीत असणार आणि तुम्ही खाल्लेलं पण असणार, त्याची चव पण तुम्ही घेतलेली असणार. बरीच चांगली मस्त चव. मला तर सगळ्यात आवडणारा पदार्थ म्हणजे हे आहे चितळं. नंतर मग रोवणं, कुटलिया किंवा चुड्या किंवा ती म्हाळवसं सगळं मला आवडतं. तर तिथं आम्ही काढतोय ते, म्हणजे मी म्हणजे मी काढत नाही आहे, मी पण थोडीशी काढली पण जास्त आईच काढते आणि आरोही काढते. ते असं निवडून निवडून काढावं लागतं, सिंगल सिंगल पण काढावं लागतं. आई ते बरोबर काढते ओढून सगळं पकडून एकत्र.
मी काढलं तर ते असं सिंगल सिंगल काढतोय. तर पहिल्यांदा मला चुड्या दिसल्या, त्यानंतर मग कसं हे एकदम व्हाईट असतं ना, पूर्ण व्हाईट जागा होते, एकदम सफेद सफेद पांढरं होतं सर्व. तर लक्ष गेला, पाहिलं तर चित्र होती. चित्र ही खूप वर्षानंतर भेटली आहेत, कारण मला खूप वर्षानंतर खायला मिळतात. मी बरेच वर्ष नाही खाल्ली आहेत. लहानपणी भरपूर भरपूर काढायचो आम्ही, येता जाताना शाळेतून काढून या घेऊन यायचो घरी आणि खायचो, ते खूप आठवतं मला. आणि त्यानंतर आताही भरपूर वर्षानंतर चित्र मला बघायला मिळाली आणि आज मी ती खाणार, पण चव त्याची खाणार, खूप चविष्ट असतात. तर आई आणि काढते इकडे, जास्त करून भोंबाडावरती असतात, पण इथे भोंबाडं काय मला दिसत नाही आहेत, पण ती आतून असणार भोंबाडं खालून, कारण बाजूला तिथे भोंबाड आहेत ना, त्यामुळे इथे आहेत. आणि इथे पण ते नि नि रुजले असणार. भोंबाड म्हणजे वारूळ मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल तर सांगतो, गावठी शब्द आहे तो भोंबाड. तर ते भोंबाडावरती येतं हे खूप पूर्ण जे भोंबाड आहे ना, म्हणजे वारूळ पूर्ण असं भरतं, पूर्ण व्हाईट होतं, सफेद होतं. तर काढूया आता चितळं. आणि माझ्या या यूट्यूबच्या व्हिडिओमुळे तुम्हाला आणखीन एक मशरूमची जात पाहायला मिळते. चुडी तर मागच्या गे वर्षी पण तुम्हाला मी दाखवली होती, पण यावर्षी तुम्हाला चित्र पण बघायला मिळत आहेत. तर तुम्ही पाहिल्यात का मला सांगा, खाल्ला आहेत का कधी, कशी लागतात, या सगळ्या गोष्टी मला सांगा. हे बघा इकडे तुम्हाला मी झूम करून दाखवतोय. जे मशरूमचे ज्या जाती आहेत त्या सर्व जाती ह्या अशा अडचणीमध्ये येतात. आम्ही एवढी काढलेत टबमध्ये, भांडं आहे त्याच्यामध्ये काढलेत, एवढे सगळे आम्हाला मिळालेत. अजून भरपूर आहेत, पण आम्ही बस एवढेच काढलेत. इकडे अंशू आहे बघा घेऊन बसलाय. तुला काय वाटते हे?
ते बेबी वाटते असं.
बेबी वाटते? हे काय आहे?
बेबी आहे मम्माची.
मशरूमचं बेबी दाखव.
हम्म.
आणि हे काय आहेत?
हम्म? हम्म. मशरूम. Big mushroom.
ते मोठे मशरूम आहेत काय?
हम्म.
हम्म, किती आहेत ना,
होय. तो लपलाय तो दोन दोन.
लपले तिकडे.
हा.
वा, मग तू आज खाणार भाजी मशरूमची?
हा.
कशी लागते? मस्त लागते, आवडते तुला? बघ
हा ते बघ तिथं दोन दोन आहेत ते बघ.
तुला आवडते?
हा आवडतात.
मग असं कर, मग काढूया
आपण ते बघ ते तिथे लपले तिथे.
तिकडे लपलेत, चल मग काढूया आता. ओके ओके.
हा. पहिले हे करूया. सगळ्यांनी मशरूम खायला या.
तर मित्रांनो मी आता चुडी काढतोय, तुम्हाला काढताना दाखवतो.
हे पण भोंबाडात म्हणजेच वारुळात येतं. मशरूमच्या सर्व जाती त्या वाळवीचं खाद्य असतं, त्यामुळे ते सगळं भोंबाडाशी वारुळाशी संबंधित असतात. आणि हे पण बघा इथे वारुळ झालं आहे. वारुळ थोडंसं साईडून ते फुटून येतं, वारुळ आपोआप फुटलेलं असतं, फोडून ते वरती येतं. पण ते पूर्ण अक्क करण्यासाठी जरा जरा मी ती माती साईडला काढतोय आणि मग ते अलगद वरती काढणार. मित्रांनो, ही चुडी ही खूप खोलवर असते आतमध्ये. मगाशी जेव्हा तुम्हाला दाखवलं तेव्हा मी कशी होती बघा, आता मी साफ केल्यानंतर ती आणखीन केवढी मोठी वाटते बघा. तर साफ केल्यानंतर ती केवढी वाटते बघा, अजून ती खूप खाली असणार आहे. त्याचं उचलून अशी काढायची वरती. इकडे पण आहे, इकडे पण ह्या छोट्या आहेत खूप, इथे पाठीमागे पण आहेत, त्या छोट्या आहेत. ही पण छोटीच आहे, अजून उघडली नाही, अशी उघडते वरती, पण काढूया आता. एवढी मोठी मित्रांनो चुडी मिळाली. जर काही उघडली असती तर खूप मोठी झाली असती, पण काय करणार, काढूया. रस्त्यावरती आहे तर कोणतरी काढून घेऊन जाईल म्हणून आम्ही ती काढलेली आहे. तर मित्रांनो, आजचा दिवस एकदम खास तुम्हाला म्हटलं मी, आणि आम्हाला एवढं सारं चितळं आणि चुड्या मिळाल्या आहेत. चुड्या बघा इतक्या मिळाल्या आहेत, एवढ्या, आणि हे बघा एवढ्या. ह्या काढेपर्यंत पाऊस आला म्हणजे भिजल्या आहेत त्या, म्हणून वेगळ्या ठेवल्यात. आणि ह्या काढताना सुक्या होत्या एकदम, तर मी ह्या इकडे अशा काढल्यात. तर तरी फायनली एवढ्या चुड्या आहेत बघा किती आहेत, मस्तपैकी खूप छान अशा. या मग आमच्याकडे चुड्याचं कालवण खायला, आणि चितळांचं पण आहे, त्यांचं पण कालवण खायला या. त्याचबरोबर इकडे पण आहेत, जेवढ्या ह्या आहेत तेवढ्याच ह्या पण आहेत. तर आम्हाला एवढ्या आज मिळाल्या आहेत. हे बघा कसं वाटतंय.
तर मित्रांनो, हे बघा, हे चुडी सिंगल मी काढली आहे. चुडी एकत्र येते, मी सोडून काढली आहे, पण केवढी लांब आहे बघा, तुम्हाला समजेल केवढी लांब आहे ती. एवढी लांब असते ती. आणि याच्यापेक्षा पण लांब असतात जर जास्त खावले येणार असेल तर, पण या जवळच्या होत्या. आणि हे पण बघा इथे, हे पण केवढे लांब आहेत बघा, हात आणि हे केवढे लांब आहे बघा. जवळजवळ एक फुटा एक फुटाचा एवढं लांब आहेत त्या. अशा चुड्या असतात मित्रांनो. तर आज आम्हाला चुड्या भेटल्या. तुम्हाला कसं वाटलं बघून? तिकडे मुंबईत वगैरे तुम्ही कुठे असाल तिथून तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट करून सांगा. चुड्या तुम्ही बघितलात का? आणि बघितला असाल, खाल्ला असाल, काढल्या असाल तर तुम्ही त्याला काय म्हणता? आम्ही त्याला चुड्या म्हणतो, याला चितळं म्हणतो, बारीक जी आहे ती व्हाईट कलरची. तुम्ही त्याला काय म्हणतात हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा आपण भेटूया अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद, काळजी घ्या आणि हसत राहा.